तथागत गौतम बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि या ठिकाणी आपण सर्व महामानवांना वंदन करते मी. आपण या ठिकाणी जे सगळेजण जमलेलो आहोत, तर आज आपण या ठिकाणी प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी जमलेलो आहोत. नक्कीच आपण प्रजासत्ताक दिन या शब्दाचा अर्थ म्हणजे काय, तर प्रजेसाठी जी प्रजेची सत्ता आहे, प्रजेच्या सत्तेनुसार जो आपला देश चालणार आहे, हा या शब्दाचा अर्थ आपण घेऊ शकतो. नक्कीच या गोष्टीचा आपल्याला अभिमान आहे. प्रजा म्हणजे मी. मी आपल्याला जे काही देशाची घटना आहे माझ्यासाठी आहे, देशाची काय कलमं आहेत ती माझ्यासाठी आहेत, ही भावना आपल्याला कधी जन्मास आली तर 26 जानेवारी या दिवशी मी देशासाठी आहे, तसेच देशसुद्धा माझ्यासाठी आहे, ही भावना सुद्धा प्रत्येक सजीवाच्या चराचराच्या याच्यामध्ये आलेली आहे. कारण विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिलेली आहे ती घटना आहे आणि ती घटना लागू करण्याचा दिवस म्हणजे हा 26 जानेवारी आहे. हा फार अतिशय मोठा उत्साहानं आपण साजरा करतो. अगदी राष्ट्रीय सण हा या सणाचं स्वरूप सोहळा आहे. तर या ठिकाणी मी बऱ्याच थोडासा खेद मला असा वाटतो की जरी घटना बाबासाहेबांनी लिहिली, त्या घटनेवर देश चालतोय. आज 26 जानेवारी आहे. थोडी काही काही ठिकाणी, मी प्रत्येक ठिकाणी म्हणत नाही, बऱ्याच ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कर्तृत्व 26 जानेवारीला काय आहे त्याची उजळणी करून द्यावी लागते. खरोखर 15 ऑगस्ट हा दिन सुद्धा आपण साजरा करतो, तर तो कोणता? स्वातंत्र्य दिवस. नक्कीच या ठिकाणी आपल्याला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचं अतिशय मोलाचं योगदान आहे आणि त्या दिवशी आपण महात्मा गांधी यांना तो दिवस समर्पित केलेला आहे. परंतु आजही आपण 26 जानेवारी हा दिवस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कर्तृत्वाला समर्पित करतो. राष्ट्रातला, देशातला प्रत्येक व्यक्ती हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा ऋणी आहे. कसा? त्यांनी जी घटना दिलेली आहे त्या घटनेमुळे त्याला जगायचं, समाजात वावरायचं, जीवन कशा प्रकारे आपलं विकसित करायचं, आपले विचार मांडायचे, ही जी काही आपल्याला मुभा मिळालेली आहे ती राज्यघटनेच्या कलमानुसार, संविधानाच्या कलमानुसार. आणि त्यामुळे हा दिवस आपल्याला माणसासारखं जगण्याचा अधिकार देतो आणि म्हणून हा दिवस अतिशय मौल्यवान आहे. आपल्या जीवनापेक्षा सुद्धा आपण संविधानाला मौल्यवान समजतो. तर तो दिवस, ते संविधान, ते रत्न जपण्याचा दिवस म्हणजे हा 26 जानेवारी हा दिवस आहे. अतिशय जेवढं काही त्या दिवसासाठी किंवा हे जे काही आपल्याला मिळालेलं आहे, ही संपत्ती जी मिळालेली आहे, हे जे धन आपल्याला मिळालेलं आहे. कोणतं धन आहे? संविधानाचं.
संविधानाचा.
हे सर्वात मोठा ग्रंथ म्हणून जगभरात सुद्धा या ग्रंथाकडे पाहिल्या जाते आणि तो ग्रंथ मिळण्याचा दिवस म्हणजे 26 जानेवारी.
26 जानेवारी.
खरंच मला सांगावंसं वाटतं की 26 जानेवारी या दिवसाचं महत्व काय आहे ते सांगता सांगता सुद्धा मन भरून येत आहे, कारण या दिवसामुळं मी माणसात आले याची जाणीव मला आहे.
महत्व काय? मन
मला माणसात बसण्या उठण्याचा अधिकार मिळाला, मला स्वतंत्रपणे जगण्याचा अधिकार मिळाला.
अधिकार मिळाला.
आज मी अभिमानाने सांगू शकते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या राज्यघटनेमुळं मला या ठिकाणी एक नगरसेविका, चालू नगरसेविका आणि माजी नगराध्यक्ष बनण्याचा जो काही मला मान मिळालेला आहे, सन्मान मिळालेला आहे, तर ते कशामुळे मिळालेलं आहे? फक्त आणि फक्त भारताच्या राज्यघटनेमुळे, भारताच्या संविधानामुळे.
संविधान, संविधान, संविधानामुळे.
आणि त्यामुळेच मी आजन्म या दिवसाची ऋणी आहे. तर हा दिवस म्हणजे माझ्यासाठी अतिशय सूर्यापेक्षा तेजस्वी दिवस आहे. खूप मला आपल्या या ठिकाणी विहारात ज्या काही महिला आलेल्या आहेत आणि आज काहीही कल्पना नसताना मला वाटत नाही की हा दिवस अशा प्रकारे कुठेही साजरा केला जातो. प्रत्येक ठिकाणी धार्मिक सणाला आपण महत्त्व देतो, पण राष्ट्रीय सणाला आपण महत्त्व देत नाही. परंतु या ठिकाणी विहारात माझ्या ज्या मैत्रिणी जमलेल्या आहेत त्यांचं नक्कीच मी स्वागत करू इच्छिते, कारण हा दिवस आपण सणासारखा साजरा करतो आणि त्यात आपलंही योगदान आहे.
योगदान आहे.
डॉक्टर बाबासाहेबांचे ऋण तर आपण कधी फेडू शकत नाही, पण त्यांनी जे काही आपल्याला मार्ग दाखवलेला आहे त्या मार्गाने चालून आपलं जीवन जगताना मला खरोखर त्यांची ऋणी राहायला आवडणार आहे. आणि एवढंच बोलून बोलण्यासारखं तर भरपूर आहे.
भरपूर आहे.
जीवनात जोपर्यंत श्वास आहे तोपर्यंत बोलत राहिले तरी कमी आहे, परंतु वेळ आपल्याला सगळीकडेच द्यावा लागतो आणि आपलाही वेळ अमूल्य आहे. त्या वेळातला वेळ काढून आपण या ठिकाणी संविधान दिन साजरा करण्यासाठी जमलेलो आहोत. त्यामुळे या दिवसासाठी सगळ्यांना शुभेच्छा, अभिनंदन आणि या ठिकाणी आलात त्याबद्दल आभार.